नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून श्री सत्यसाई पांडुरंग क्षेत्र हाडशी म्हणजेच एक दिवसाच्या फॅमिली ट्रिपसाठीचे पुण्यातील निसर्गरम्य ठिकाण श्री सत्यसाई पांडुरंग क्षेत्र हाडशी, तालुका मुळशी, जिल्हा पुणे या पर्यटन स्थळाविषयी आज आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. श्री सत्यसाई पांडुरंग क्षेत्र हाडशी या निसर्गरम्य अशा पर्यटन स्थळास भेट देण्यासाठी आपण दोन मार्गाने जाऊ शकता. एक म्हणजे पिंपरी चिंचवडमधून कामशेत मार्गे पवना धरण व पवना धरणापासून पुढे आपण हाडशी या मार्गाने, तर दुसरा मार्ग मोशी भोसरीवरून आपण हिंजवडी, मान, पिरंगुट, पौंड, कळवण या मार्गे हाडशीपर्यंत पोचू शकता. या ठिकाणी आपण सहपरिवार कुटुंबासकट या तीर्थक्षेत्राला व निसर्गरम्य अशा पर्यटन स्थळाला अवश्य भेट द्या आणि निसर्गाचा आनंद घ्या. कामशेत पवना धरणाकडून अथवा पौंड कळवणकडून आल्यास आपणास श्री सत्यसाई पांडुरंग क्षेत्र हाडशी अशी कमान लागते. या कमानीतून आपण सावकाशपणे हिरव्या गर्द झाडीतून निळ्या डांबरी रस्त्याने, वळणावळणाच्या रस्त्याने डोंगरमाथ्यावरील या पर्यटन स्थळी किंवा पर्यटन ठिकाणी पोहोचू शकता. वरती पोचल्यानंतर आपणाला आल्हाददायक वातावरण जाणवेल आणि समोरच संत दर्शन अशी रचना केलेली आपणास दिसेल. मी या मुख्य चौकीवरील चौकीदाराला विचारून माझी गाडी वाहनतळावरील पार्किंगमध्ये लावली. येथे गाडी पार्किंगसाठी कोणत्याही प्रकारचे चार्जेस घेतले जात नाही, म्हणजे फ्री पार्किंग सोय आहे.
येथे पुरुष व स्त्रियासाठी स्वतंत्र अशी सुंदर व स्वच्छता असलेली स्वच्छतागृहाची उत्तम सोय केलेली आहे. आता आपण या सर्व धर्म समभाव असणाऱ्या कमळाच्या स्तंभाजवळ पोचल्यानंतर येथूनच आपले चप्पल काढून श्री गणपतीचे दर्शन घेण्यासाठी पुढे जाऊया. काही वेळ येथे थांबल्यास आपण सेल्फी फोटोही या ठिकाणी काढू शकतात. मीही या ठिकाणी सेल्फी फोटो काढून घेतला. आता आपण या श्री गणपतीचे मनोभावे दर्शन घेऊन पुढे मुख्य मंदिर म्हणजे श्री पांडुरंग व रुक्मिणी देवीचे दर्शन घेण्यासाठी जाऊया. आपणास लांबूनच श्री सत्यसाई पांडुरंग व रुक्मिणी देवीचे मनमोहक व सुंदर असे उत्कृष्ट बांधकाम असलेले मंदिर नजरेस पडते. या ठिकाणीही सेल्फी फोटो आपण काढू शकता. मीही या ठिकाणी माझा सेल्फी फोटो काढून घेतला. मंदिराकडे जात असताना वाटेतच या सुंदर असलेल्या बैलजोडीच्या मूर्तीसोबत मीही सेल्फी फोटो काढला. पुढे गेल्यानंतर मी गाई वासरू व मंदिरासोबत माझा सेल्फी फोटो आठवण म्हणून माझ्या मोबाईलमध्ये काढून घेतला. श्री सत्यसाई पांडुरंग मंदिर हाडशी या मंदिराच्या दोन्ही बाजूला कृत्रिमपणे तळी बनवलेली आहेत. त्या तळ्यामध्ये सुंदर कमळे उमललेली दिसत आहेत. या मंदिराच्या मधोमध काही बोन्साय केलेली झाडे असलेल्या मोठ्या कुंड्या ठेवलेल्या असल्याने मंदिरात आत जाणे व बाहेर येण्याचा मार्ग तयार झालेला आहे. मंदिराच्या पायऱ्या सुंदर अशा आहेत. या मंदिरात प्रवेश केल्यानंतर आपणाला तुळशी वृंदावन दिसते. या ठिकाणी तुळशीचे दर्शन घेऊन आपण पुढे गेल्यास डाव्या आणि उजव्या बाजूला नमस्कार स्थितीत असलेले श्री हनुमान व श्री गरुड आपणास यांच्या मूर्त्या दिसत आहेत. मंदिरात प्रवेश केल्यानंतर विठ्ठल रुक्मिणीकडे नमस्कार करताना अवस्थेतील आपणाला ही मूर्ती दिसते. आता आपण मुख्य मंदिरात गेल्यानंतर समोर आपणाला श्री पांडुरंग व रुक्मिणी देवीची मूर्ती दिसते व त्याच्या दोन्ही बाजूला श्री साईबाबा आणि श्री सत्यसाई यांची प्रतिमा दिसत आहेत. आपण या विठ्ठल रुक्मिणीचे मनोभावे दर्शन घेऊया. तसेच या विठ्ठल रुक्मिणीच्या समोर ठेवलेल्या पादुकांचेही मनोभावे दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर आपणाला पाठीमागे जायचे आहे. या पाठीमागे श्री साईबाबा व सत्यसाई तसेच विठ्ठल यांची प्रतिमा तैलचित्रात असून तिथे दर्शन घेऊन आपण पुढे आल्यानंतर मुख्य मंदिराच्या दोन्ही बाजूला पसायदानाच्या ता तांब्या पितळेमध्ये कोरलेल्या प्रतिमा आहेत. बाजूला भिंतीवरती सत्य साई यांची प्रतिमा आहे असून त्याला हार घातलेला दिसत आहे. बाहेर आल्यानंतर ही आपणाला बैल जोडी दिसत आहे. याच मंदिर परिसरात आणखीन एक असलेले हे श्री दक्षिणामुखी हनुमान मंदिर हाडशी येथील आहे. या मंदिरात जाऊन मीही मनोभावे श्री दक्षिणामुखी हनुमान यांची दर्शन घेतले. श्री सत्यसाई पांडुरंग मंदिर हाडशी या मंदिराच्या चहूबाजूने असणारे हे एक मैदान असून या मैदानात बगीचा आहे आणि या बगीच्यामध्ये बसण्यासाठी ठिकठिकाणी अशा बैठकीसाठी व्यवस्था केलेल्या दिसत आहेत. सुंदर असा हा परिसर आहे. याच मंदिर परिसरामध्ये खास बोटिंगसाठी तलाव बनवलेला आहे. या तलावामध्ये पर्यटकांना बोटिंग करण्याची सुद्धा सोय आहे. येथे आपण योग्य तिकीट देऊन बोटिंग करू शकता आणि आनंद घेऊ शकता. या मंदिर परिसरामध्येच नौकानयन करण्यासोबतच ॲडव्हेंचर पार्कसुद्धा दिसून येतो. या ठिकाणी आपण आपले ॲडव्हेंचर कौशल्य दाखवू शकता. त्यासाठी योग्य ती रक्कम देऊन आपणाला यामध्ये सहभाग घेता येतो. मुलांना खेळण्यासाठी येथे अनेक प्रकारची खेळणेसुद्धा आहेत. आपणासोबत मुले असतील तर आपण अवश्य मुलांना येथे विविध खेळण्यास बसवून त्यांना आनंदित करू शकता.
आता आपण माझ्या पुढील भाग दोनमध्ये संत दर्शन वास्तुमूर्तिशिल्प याच्याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घ्या. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.